आळे सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित आळे संतवाडी कोळेवाडी श्री संत माऊली गवळी पॅनल या पॅनलच्या प्रचाराच्या निमित्ताने सांगती सभा आणि या सांगता सभेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गवळी बंधू आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. ते स्वागत करत असताना व्यासपीठावर उपस्थित असणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष आदरणीय माजी सरपंच प्रीतम सेठ, तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक प्रसन्नांना, पॅनल प्रमुख माऊली सेठ, उल्हास सेठ असतील, गुंजा सर असतील, आपले कुऱ्हाडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी सरपंच आमच्या वर्षात या ठिकाणी उपस्थित आहेत, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ज्ञानेश्वरजी डुंबरे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे सर्वांचीच या ठिकाणी नावं घेतली पाहिजे, वेळे अभाव मी ती टाळतो. आपले ज्ञानेश्वर ग्रामते मंडळाचे अध्यक्ष अजय नाना या ठिकाणी आहेत, जीवन भाऊ आहेत आणि खऱ्या अर्थाने मुलुक मैदानी तो गणेश भाऊ या ठिकाणी आहेत. सर्वच उपस्थित असणारे व्यासपीठ, खऱ्या अर्थाने हे मी पॅम्पलेट पाहिलं, वचननामा पाहिला, आपण सर्वांनी बघितलं असेल. या वचननाम्यावरती सगळ्यात पहिल्या लाईनमध्ये ह्या दूध संस्थेसाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने अतिशय मोलाचं असं दान दिलंय, प्रचंड मोठं असं त्याग दिलाय, ते आमचे आबादादा असतील, आमचे सुरेशदादा असतील, आमचे आपल्या गावची मुलक मैदानी तो धनंजय शेटजी असतील, विलास शेटजी असतील, रंगदादा असतील, पाडेकर दादा असतील, आमचे रामजी बाबा असतील आणि भगवान बाबा असतील, यांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी सर्वप्रथम मी वंदन करतो. ते वंदन करत असताना खऱ्या अर्थाने या पॅनलच्या माध्यमातून ज्यांनी फॉर्म भरले होते, पण आमच्या गावच्या दृष्टिकोनातून आणि पॅनलच्या दृष्टिकोनातून ज्यांनी माघार घेतली, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आभार व्यक्त करत असताना अभिनंदन करतो की आमच्या ज्या दोन ताई ह्या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, निमसे ताई प्रणाली आणि गाडवे सिंधुताई, यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. ते अभिनंदन करत असताना खऱ्या अर्थाने माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्वांनी व्यासपीठावरची नावं घेतली, त्यांचं मार्गदर्शन आमचे अण्णा असतील, सर्वांचं मार्गदर्शन मोलाचं आहे, त्यांचं तर अभिनंदन हे केलंच पाहिजे. पण सोळा तारखेला ज्या विजयाचं आपल्याला रूपांतर होणार आहे ते सगळं तुमच्या आशीर्वादावरती आणि तुमच्या सर्वांचं आमच्या सगळ्यांच्या वतीने ह्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. वाणी साहेब, आपल्या शाळेचे इलेक्शन झाले दोन वर्ष, दोन वर्षानंतर मी ठरवलं गावात बोलायचंच नाही, पण आजची परिस्थिती अण्णा बघितली, आणि मग अण्णांनी सांगितलं, माऊली शेठने सांगितलं, उल्हास शेठने सांगितलं, दादा नाही तुम्हाला दोन शब्द बोलावं लागतील. आता अण्णाच्या बाजूला बसलो, प्रत्येक एक एक शब्द बोलत गेलो, त्यांच्याकडनं माहिती घेतली, ते सगळे मुद्दे लिहित गेलो. आणि आता वेळ अशी आली की अण्णांनी एकही मुद्दा बाकी ठेवला नाही की जो आता मी बोलावा, त्याच्यामुळे मी जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. कांता गुरुजींनी फार सुंदर या ठिकाणी सूत्रसंचालन केलं. त्यांनी सांगितलं, कुठला योग गुरुजी, कांता गुरुजी कुठला योग? नाही नाही योग कुठला योग? कपिलाशिष्ट योग. आता बघा कसा योग आहे. आणि आज नेमकी आज होळी आहे, रंगपंचमी आहे. ह्या होळीच्या निमित्ताने, रंगपंचमीच्या निमित्ताने आपण जे जे मागणी मागतो ते परमेश्वर मान्य करतो. आणि समोरून आवाज येतो, होय महाराजा, आता हे आपलं कुकर चिन्ह येऊन प्रत्येक लोक, प्रत्येक संचालक निवडून येणार, होय महाराजा. हे सत्व आणि हे तत्व ह्या दोन दिवसाचं आहे आणि ते योग याचं आहे. सरपंचांनी सांगितलं, मी सरपंच मी प्रत्येक वाड्या वस्तीचं भाषण ऐकले, मला ते येतं संध्याकाळी, सगळ्यांची मनोगत ऐकले. तुम्ही आग्रात म्हणाले, आत्ताही म्हणाले की थोडा त्याग केला. हो, मी त्याग केला. तो त्याग करत असताना फक्त गावच्या दृष्टिकोनातून शाळेला ते झालं ते झालं, परत अशी पुनरावृत्ती होऊ नये आणि म्हणून गाव एकत्र यावं, एक गावच्या दृष्टिकोनातून एक पॅनल व्हावा, ह्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस समेट घडत नव्हता, माऊली शेठ, उल्हास शेठ, अण्णा तुम्ही होते, सरपंच होते, समेट घडत नाही. एक वेळ अशी आली की आता ह्या सगळी बोलणी फिसकटतात की काय, मग मी काय करावं, माझ्या सगळ्या जवळच्या माणसाला मी माघार घ्यायला लावली. तो नाव सांगायची या ठिकाणी मला गरज नाही आहे. त्याला माघार घ्यायला लावली आणि त्या निमशेंचे दोन उमेदवार त्या ठिकाणी बसवले. अण्णा उद्देश इतकाच होता, आपलं गाव एकत्र राहिलं पाहिजे, एक भिन्न राहिलं पाहिजे, कुठलाही वाद होऊ नये. आणि ही मला वाटतं ही इलेक्शन आता इथून पुढे आपली ही सुरुवात आहे. म्हणजे असं ही सुरुवात आहे. मला नंतर काही लोक आली ठाण्याला भेटायला, माझ्या जवळची आली, ते जठर कंपनी आली, दादा तुम्ही आमच्यावरती अन्याय काय केला? मी म्हणलं अरे बाबा, गाव जेव्हा एक ठेवायचं असतं अशा वेळेस असे कडू निर्णय घ्यावे लागतात. ते म्हणले दादा आम्ही अपक्ष उभं राहिलो तरी निवडून येऊ. म्हणलं बाबा रे तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्हाला कुठे उभं राहायचंय. आता आता त्यावेळेस सुद्धा मला असं वाटलं कोणतरी मीच त्याला पाठवलंय का काय, पण मी आज प्रामाणिकपणे सांगतो, सगळ्यांनी तेच सांगितलंय की पॅनल टू पॅनल आणि कुकर ते कुकर अशा प्रकारचं तुम्ही या ठिकाणी वोटिंग करावं.
ते करत असताना मी बघितलं प्रत्येक महिला उल्हासीत असतील, माऊलीशीत असतील, सगळे संचालक मंडळ असेल, डोंबिवलीला येते, वाशीला येते, पडघ्याला येते वसुलीसाठी. आणि मी त्यांच्याबरोबर असायचो. मी पाहिलंय माऊली शेठला कशा प्रकारचे समोरच्या माणसावरती, खरं म्हणजे या ठिकाणी बोलण्याची वेळ नाहीये, पण अरे रवी असेल किंवा वाईट शब्द असेल, इतकी मोठी हिंमत हा माणूस करू शकतो. आणि म्हणून इतक्या मोठ्या हिमतीचा माणूसच त्या ठिकाणी असावा लागेल आणि तरच तुमची वसुली होईल. त्यासाठी अशा लोकांची सगळ्यांची ह्या ठिकाणी गरज आहे. आमच्या ह्या ठिकाणी गवळी नाहीये. कोण गवळी नाहीये? सांगितलं मोहन शेट्टी, कोण गवळी नाहीये? अहो सगळेच गवळी आहेत ना, अहो सगळेच माझ्या कुटुंबातले आहेत ना. आपलं गंगा असेल, क्रोडे प्रदीप असेल, क्रोडे बाशीराव असेल, आता मी काय सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाहीये, सगळीच आपली आहेत, आपल्या कुटुंबातली आहेत. आणि जे लोक आहेत निमशे तर काय मी दोघांवरती खरं म्हणजे नाही म्हटलं तरी खूप काय गावच्या दृष्टिकोनातून मी सहकार्य करायचा प्रयत्न केला. सगळे लोकांची ह्या ठिकाणी नावं न घेता आपण सर्वांनी त्यांना प्रामाणिकपणे मदत करावी एवढीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त व्यक्त करत असताना मगाशी बोलताना सांगितलं दोन हजारावरून ती वीस हजारावर तुमचं कलेक्शन केलंय. मला एक आठवते यांना मागच्या पंचवार्षिकला, त्याला झाले आठ वर्ष, मी प्रत्येक संचालकाला सभासदाचे जे उभे आहेत ते त्यांना उभं केलं होतं आणि प्रत्येकाला सांगितलं माऊलीची शपथ घ्या, हात वर करा. आणि प्रत्येकाने शपथ घेतली होती माने साहेब की मी कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही, करणार नाही, आणि त्यांनी केला नाही. मी ठामपणे सांगू इच्छितो. विरोधक आहेत, विरोधक हे बोलत राहणार, विरोधकांना टीका केल्याशिवाय मतं कशी पडणार? त्यामुळे त्याही गोष्टीवरती मी बोलणार नाही. अण्णांनी अतिशय भावनाविषयी या ठिकाणी भाषण केलं. खरं म्हणजे त्यांना ते अशा त्या स्वभावाचे किंवा इतकं हे नाही आहेत ते, पण त्यांना दुखवलं गेलं या इलेक्शनच्या माध्यमातून. तर कोणीही इतक्या उद्गाने किंवा असं कोणाचं वाईट प्रचार करू नये. खरं म्हणजे करायची गरज नाही. आणि हे सांगते सगळं सांगते. मी जेव्हा आलो एक तासापूर्वी व्यासपीठावर बसलो, मी अण्णाला विचारलं, अण्णा किती लोक असतील? पाच मिनिट थांबा. त्यांनी बोलले वन टू थ्री ही लाईन ती लाईन विची ते सांगितले. त्याने सांगितले चारशे पंच्याहत्तर आणि म्हणलं व्यासपीठावर पंचवीस. त्याच्यानंतर शंभर दोनशे वाढलेत वाणी साहेब, म्हणजे सातशे लोक आजच. म्हणजे याचा अर्थ सोळा तारखेला आपला हा विजय झालेलाच आहे. आणि सोळा तारखेला मी असेल नसेल, कारण मार्च एंडिंग आहे. वाणी साहेब आम्ही पण आमच्या बँकेने इकडे महाराष्ट्रामध्ये दोन हजार कोटी साखर कारखान्याला कर्ज दिले, ते वसुलीचं काम आहे. त्याच्यामुळे अण्णांनी सांगितल्यावर मी अगोदर येऊ शकलो नाही. सोळा तारखेला येईल का नाही त्याची मला खात्री नाही, कारण वसुली करायची आहे. पण सोळा तारखेचं आभाराचं मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने आजच आभार मानतो की तुम्ही हे कुकरचं संपूर्ण पॅनल या ठिकाणी निवडून दिलं. तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद.